एक मित्रांनो, रात्री मोरीमध्ये पकडायला वामटी पकडल्या रात्री. धरणामध्ये आलो तो वामटी पकडायला. हे बघा, इकडं दोन आहेत, इकडे चिलाप्या पण पकडले भरपूर. वामटे किती पकडले बघू आता. रात्रीचे थोडे मित्रांनो, त्याच्यामुळं दिसत नाही. चार.
का नाही हेर बरं.
काय तुला मोडता येते का पण?
चार पकडले मित्रांनो, चार चार वामटी, चिलाप्या. किती वामटी आहेत? पाच सहा.
आमटी असं ना अजून.
चिलापी, शिंगटे, अजून वामटे, चार पाच वामटे आहेत. आणि चिलाप्या बघ, भरपूर चिलाप्या आहेत. रात्री पकडले तर अंधार झालाय परत.
हाय हाय ते यार.
हे इकडे बारकी.
यो मोडणार कोण आहे साहेब?
एकच मोडेल बाकी ना तुम्ही धरला होतास.
काय जावा वाडे भारी भारी मोडे ना.
अरे गुळगुळीत लागत या.
गाबडे मादे आहेत. हे मित्रांनो, सगळे मादे आहेत अंड्यावरचे. पकडले होते मित्रांनो, भेटले आम्हाला बरेच दिवसातून, ते पकडले.
काहीतरी चावला काय आता.
मामाशी धर ना आडवी एक उभी करे.
काय?
सेरी.
हा.
धर ना अशी.
मित्रांनो, किती वाजले आता?
हा मित्रांनो, रात्री मग रात्री आमटे पकडले त्यांनी. रात्री मोरीमध्ये येतात. हे बघा, चांगली साईज आहे बऱ्यापैकी. पकडलं बस. आता जिवंत आहे अजून, जिवंत आहे अजून कशी. चिलाप्या तर भरपूर पकडल्यात. वामटे किती? सहा वामटे पकडले, सहा सहा वामटे. चिलाप्या भरपूर आहेत.
ए.
शिंगटे पण पकडले त्यांनी मित्रांनो भरपूर. वा मारतात. जिवंत आहे त्याच्यामुळे. त्यावेळेस शिंगटे मित्रांनो, शिंगटे. मग आता काय करतोय? दे पाण्यामध्ये घेऊन जा. मरून दिन.
या बाहेर ठेव.
हे वाम भेटले मित्रांनो, 1-1.5 किलो वामटी आहेत, 1-1.5 किलो आहेस ना. पुच्चर काय उठून राहत.
आई जावा, 2-1 किलो आहे.
2-1 किलो काय नाही तरी बात नाही, 2-1 किलो राहत, 1 किलो हाती मित्रांनो आमटे.
मोदी ठेवलं कुठं?